पंपावरील सर्व साहित्य त्यांनी घातलेलं आहे. अशा सर्व या पेट्रोल पंपाच्या कर्मचाऱ्यांना विनंती की त्यांनी झाल्याच्यानंतर महाराजांना या मंडपामध्ये घेऊन यायचं आहे.
हां.
काय सांगाल गुरुजी, काय शुभेच्छा द्याल तुमच्या वतीने त्यांना?
आज छत्रपती संभाजीनगर येथील सन्माननीय सुधाकरजी गवंडर व त्यांचे चिरंजीव शुभमजी गवंडर व सर्वपूर्ण परिवारांनी आपल्या आयुष्यातील व्यावसायिक उद्योग क्षेत्रामध्ये एक पेट्रोलियमच्या माध्यमातून एक पाऊल त्यांनी या ठिकाणी टाकलेलं आहे. या आयुष्याच्या जडणघडणमधील त्यांच्या जीवनातील व्यवसाय क्षेत्रामध्ये त्यांनी व त्यांच्या चिरंजीवाला यश मिळो, हिंदुस्तान पेट्रोलियम या माध्यमातून त्यांनी या व्यवसाय क्षेत्रामध्ये संभाजीनगरमध्ये ते टाकलेलं पाऊल नक्कीच भविष्यामध्ये प्रगतिकारक, यशस्वीकारक अशा प्रकारचं राहील आणि या क्षेत्रामध्ये त्यांना भरभरून प्रगती मिळो अशा प्रकारची शुभेच्छा, मनोकामना या ठिकाणी.
सर, लिंगायत समाजाला तुम्ही काय आवाहन करणार?
या माध्यमातून एक फार मोठा गौरवास्पद आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या परम मठाचे भक्त असणारे सुधाकरजी गवंडर हे वीरशैव लिंगायत समाजाचं एक भूषण आहेत आणि समाजामध्ये पूर्वीपासूनच ते चांगल्या प्रकारचं सामाजिक काम करत आहेत. सामाजिक कामाबरोबरच त्यांनी अनेक नवतरुणांना रोजगारांची निर्मिती करून दिली. बऱ्याच तरुणांना त्यांनी या ठिकाणी आपल्या स्व स्वावलंबी बनून पायावर उभं केलं आणि आज ते स्वतःच्याही चिरंजीवाच्या माध्यमातून या उद्योग क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं करिअर करत आहे. ते समाजाला सगळ्यात मोठा आनंद आहे. तर समाजाने आणि नवतरुणांनी ही स्फूर्ती आणि प्रेरणा त्यांच्याकडून घ्यावी आणि आपल्या आयुष्यातही अशा प्रकारची व्यावसायिक प्रगती करावी. मी सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज, धर्मपीठ साखरखेडा, जिल्हा बुलढाणा.
सर.
हां.
आज गुरुवाराच्या आशीर्वादाने योगेश्वरी पेट्रोलियम पंपाचं <clears throat> उद्घाटन झालं आहे आणि त्या कार्यक्रमासाठी महाराज उपस्थित राहिले, त्याबद्दल महाराजांचं शतशः आभार.
हं. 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 हं.
मी मी सर्वांना जे विनंती केली त्या विनंतीला मान देऊन जे मान्यवर उपस्थित राहिले त्यांचेही आभार, तुमचं पत्रकारांचेही आभार.
हं. हं. हं.
धन्यवाद.
सेवा सेवानिवृत्तीनंतर अचानक तुम्ही उद्योग क्षेत्राकडे कसं काय वळलात? काय म्हणजे कल्पना कसं काय सुचली?
वेळ जावा म्हणून मी हा उद्योग सुरू केला, बाकी दुसरं काही नाही.
समाज समाज समाजकार्याचं वाटचाल सुरू राहणार राहणार आहे काय?
हो, तेच सुरू राहील.
बरं.
त्या माध्यमातून इथं आता पंधरा वीस लोकांना रोजगार उपलब्ध झाला आहे, ते एक समाधान आहे.
हां. बरं. आपले अ, पत्ता अजून मोबाईल नंबर वगैरे सांगा, ॲड्रेस वगैरे. हं.
योगेश्वरी पेट्रोलियम, जुना बीड बायपास, देवळाई, प्लॉट नंबर दोन, गट नंबर एकशे चार, छत्रपती संभाजीनगर.
हं. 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 पेट्रोल पंपाचे कोणी अधिकारी वगैरे भेटी वगैरे दिला का?
आले होते ना
बरं, कोण कोण आले होता?
अजय कुमार सेना सिनियर मॅनेजर आणि संकेत गोदानी सिनियर मॅनेजर.
हां. बरं बरं.
ओके.
सर, योगेश्वरी.
नमस्कार, मी देविदास पंडित.
हां. हं.
आज गवंडर साहेबाच्या पेट्रोल पंपाचं उद्घाटन होत आहे आणि त्यांनी जवळपास एक वर्षापासून हे पंपाच्या उद्घाटनासाठी म्हणजे उभारणीसाठी प्रयत्न करत आहे.
हं. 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 हं.
त्यांना त्यामध्ये बरेच त्यांना प्रॉब्लेम आलेले, पण त्यांनी फेस केले आहे आणि ते आज त्याचा एक मोठा योग आलेला आहे इथं.
हं. हं.
आणि ह्या पंपाच्या उभारणीस त्यांना सर्वांच्या आमच्या एन वन गार्डनचे सर्व सर्व सहकारी मित्र यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देत आहे आणि धन्यवाद.
हं. हं. हं.
सर समोर इकडे, सर इकडे बघा. झालं. इकडे समोर बघा ताई, समोर लक्ष द्या. स्माईल. आई समोर बघा इकडे. मॅम समोर लक्ष द्या. काढून घ्या.
तुम्ही सारखा भैया, भैया तुम्ही सारखा हो भैया.
दादा तुम्ही येऊन जा मागे तिकडे.